वाढवण परिसरातल्या युवकांना कुशल तंत्रज्ञान शिकवण्याच्या हेतूनं वाढवण बंदर प्रकल्प लिमिटेडनं कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केलाय. इथल्या स्थानिक आणि प्रकल्पबाधित लोकांना बंदराशी संबंधित व्यवसायांचं प्रशिक्षण देण्यासाठी जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण आणि जहाज बांधणी संचालनालय यांच्यात एक सामंजस्य करारही आज करण्यात आला. या करारांतर्गत स्थानिकांना सागरी प्रशिक्षण संस्थांमध्ये प्रशिक्षण आणि प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. त्याद्वारे त्यांना रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध होतील. JNPA यासाठी प्रत्येक प्रशिक्षणार्थी मागे 2 ते 3 लाख रुपयांची गुंतवणूक करणार आहे. JNPAचे अध्यक्ष उन्मेष वाघ यांच्या उपस्थितीत हा करार झाला. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून कौशल्य प्रशिक्षण सुरू होईल असं त्यांनी सांगितलं.
जवळजवळ 30 ते 35 असे कौशल्य आहे जे तिथे लागणार आहेत, त्यासाठी आपण हे कौशल्याचे कार्यक्रम हाती घेतले जे स्थानिक लोकांना निःशुल्क असे आपण देणार आहोत. तर आतापर्यंत 2000 लोकांनी ऑलरेडी रजिस्टर केलेलं आहे. त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही चॉईस द्या आणि त्या चॉईसचं त्यांना प्रशिक्षण देणार आहोत.
वाढवण बंदर प्रकल्पात कोणतंही भूसंपादन केलं जाणार नाही, तसंच कुणालाही विस्थापित व्हावं लागणार नाही असंही त्यांनी सांगितलं. तसंच धार्मिक महत्त्व असलेल्या शंखोदर या स्थळाला या प्रकल्पामुळे कुठलाही धक्का बसणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. VVPL आणि डाय मेकर असोसिएशन यांच्यात जाहिरातीच्या दृष्टीनं एक सामंजस्य करार करण्यात आलाय.